लगा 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 आज लय उशीर केला अगं, दीड वाजले जेवाय अगं तुम्ही बाप लेकीनं.
कामच होते ती हातातले, तर सगळी जेवली, आम्हीच राहिलोया.
अण्णा दोघं आज लय उशीर केला जेवायला.
हम्म
अण्णा आज फिटिंगचं काम करत असल्यामुळे आज अण्णाला जेवायला उशीर झाला.
मी सायकल उठली ना, आईने अर्धा कांदा चिरलेला चिरत बसले.
कांदा पण चिरून ठेवला इकडं. कशाचा बेत केलाय काय?
आज भोपळा केलाय
आणि तू काय खातीये?
आणि रात्रीचं बटाट सगळ्यांनी खाल्लं, तसं थोडं राहिले वाटीभर आहे.
कशाला उग इटलं बिटले का बघ.
नाही इथलं
ताजं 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 खात जावा.
ठेवतो चांगलं आम्ही पाण्यात ह्यातून. ताजं जर खाल्लं तरी पोटाला जातं, शिळं जरी शिळं बाद नसलं झाल्यावर का टाकून द्यायचंय का?
दूध ठेवले काय तापून?
हम्म हल्लं होतं दूध, मग उन्हाळ्या दिवसाचं राहत ना. आता तापवायचं, गार करायचं, पाण्यात ठेवायचं.
आता मी हाय ते चार पाच किलो चटणी टाकून येतो.
हम्म टाका टाका.
तो आज चटणी कर आता ह्याची.
आता जेवती तशी चूल पेटवती ना का.
हा ह्यात काय मिरच्याचा बाजार आहे का ह्या ठिकाणी?
हम्म
मग हे मिरच्या जोड्या हा वाळलेल्या नाही त्या म्हणा.
वाळले ते नीट केलं ते, फक्त आता ते काय होतंय शेजारचे म्हणून बांधून ठेवले त्याच्या.
होय, भाजा मसाला कडक मसाला भाजा. ए पोरीनो आणू पडेल
आणू लक्ष ठेवा म्हणा. आणू झोप खाऊन उठली आता दुपारची झोप.
मग काय.
दळणं दळून पण आला. मित्रांनो जेवा या.
हम्म जेवा जेवा.
मित्रांना म्हणते मित्र आहे की तुम्ही?
मी पण मित्रच आहे, मित्रांचा मित्र ग.
का मारायला लागलं मला जरा कोणी मारलं ना मम्मी ते म्हणतो त्याला मारलं म्हणतोय.
मम्मी म्हणते. हम्म हम्म अण्णा पोट भरून जेवा अण्णा.
नाव सांगायचं इकडं.
हम्म.
अण्णा तर काय दूध बीध काय खातच नाही अण्णा, नुसतं तिखट आग
दूध नाही तर खात. हम्म झाले का तिकडं अण्णा भोपळा?
नाही म्हणा.
नाही एवढं.
मिरच्या तिकडं निम्म्या मिरच्या दहा रुपयाच्या मिरच्या त्यालाच टाकले मी.
आग किलोभर केक काटलं तरी अण्णा नाही म्हणणार नाही, तिखटच नाही म्हणणार.
हा, मिरचीच तिखट नाही.
कशाच काय
मिरचीच तिखट नाही म्हणजे मला ती खरडा वाटणार असं हाताने काढलं तर माझ्या बोटाला झोंबत होतं की.
काय काय टकलो हे टकलो आलं बघ टकलो.
चपाती खाताय ना का? कोणी मारलं कोणी? हम्म जेवाय आली मी जेवाय.
जा जा जेवा जा जा. बघतोय कोण कोण काय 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 घरात.
काय काय खाते ती.
त्याचं मागचं बटन निघले काय?
हा चिकटपटी आहे ह्याला.
होय
दिसतंय आपल्या मनाला पत्ता. आणि काय करू ना, काय केलं?
वडत फोन बघते ती वे दीदी, फोन बघते बाहेर बघते तिकडे वे.
पुरी बी आगाव आहे, त्या खोड्या करते, हिला बघू देत नाही त्या. हे काय करतं बघू दिला का ही बी ढकलतंय वर मग असं.
<laughs>
बोटानं त्यांचं बघून हे बी ढकलतंय.
मग ते अशा धरते ते ना अशा बघलीला काढते ते हिला. नको चपाती.
बारक्याची माया करायचं सोडून बारक्याला ढकलून देते.
आणि हे बी मग त्यांना बघू देत नाही, मग का काय
हाणते मोबाईलवर चपासप मग.
मग
नाही तर मग चॅनल एक बी बघू देत नाही.
जरा मोठा होऊ दे म्हणावं मला.
हा ना तुला मारते ती. पाणी प्याला आणजा आपला मागा ठेवलेला पाणी देत नाही तुला बाहेर मागा. हम्म
त्यांचं चॅनल सगळं हे झालं
कळतंय त्याला प्याला बिला सगळा.
हा त्याला पाणी दिलं आता पाणी देऊन झाले बाहेर.
आमचा प्याला जा. ए ह्याचा प्याला द्या रे इथं कुठं असला तर.
आहे ते आणते बरोबर.
कट्या बाहेर
खटेव आहे आमचा प्याला दे की.
नाही आज लय ऊन हिरवाळा आहे.
जा खट्याला आमचा जा. जा दिदीपासून आमचा जा.
चपाती हो तुम्हाला
बस
का व
जेवाय पोट भरून.
झालं. मग सकाळी भात खाल्ला होता,
तुम्ही जेवला वाढणार जेवायला म्हणला वा.
अण्णा सकाळी नाश्ता केलता काय तर.
भात खाल्ला होती.
रात्रीचा शिळा भात होता पांढरा, त्यालाच कांदा मिरची जिरे हळद टाकून परतलं होतं. पोरांनी अन्नाने खाल्ला थोडा होता.
येळव जेवढा टायबट करत जा, नाही सगळा आजारी डबल पडशील.
नाही
रोज दवाखाना रोज दवाखाना. तू काम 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 म्हणून दोन दोन वाजून जर उपाशी राहून तर गळून जातीयस पुन्हा.
मी पोट भर. आता दोन वाजता दोन चपात्या खाते.
का दोन चपात्या तुझ्या तसले करायचं? शरीराची का तुम्ही काळजीच करत नाही.
का मोहरा दिसलं का आवाज भुकन ताण सगळं पळून जातंय.
कशाचं काम काम पेटवत्या कामाला तिकडं.
चटणी करायची वांजर येते पटापट आता.
तुम्हाला काय पुन्हा मला रोज किती इथे दवाखान्याला जाऊन जाऊन
नाही जात आता.
काय बा जेवत नाही काय नाही उग आपलं. पडल पडल पोरगी तिला पाणी दे ग, पाणी दे तिला चांगल्या तांब्यात दे म्हणा. पोरं बघा इकडं मोबाईल बघत बसली, दिसलं का? मोबाईल बघताय काय? तो का गोडी हे आणू कशी करते तो का तो का पाठीत देतोय पाय बघा.
पडल बर का
द्या त्याला पाणी पिऊ द्या. तिला दे घ्या ग आणूला, तुम्हीच पेताय जाणत्या. ती पोरगी पडेल मागं पुढे घे जरा. लय ह्या पोरासनी वरडा लागतं या.
लय वाटायला लागतंय. दिदा तर आपली मोठी आहे का नाही, सारे असे टोलत येते.
टोल देते बाई पोरच तशी करते तर.
हात लय उचलतोय दिदाला.
आणू दे बापूला दे.
या पाणी पिऊन या माघारी तू इकडं.
अन्नाला काय अन्नाला उकडा लागलं का
आल्या हो.
घरात उकाडतंय आज, वाऱ्याचं पान हलणार झाडाचं.
आज लईच बेकार येते दरकाळी पुढे येते का आज अजून कोण आणतो.
येणार.
रात्री बिन पाऊस आलता काय तसल्या पावसाळा नुसतं बुरू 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 म्हातारा पाऊस
मला बघा रोग लागला मग रोग लागल्या म्हणजे नुसतं येतं या.
दना दन दन कधीच पाऊस आला म्हणजे जरा बरं वाटतं.
काल वाटा सारवला होता आमचा त्याने तर उकलून गेला पावसानं.
काय काय
चिरी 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 चार शान पाक धुवून गेलं.
जार थोडा मागं सारून सावा मामी म्हणजे पोरं पडतील.
दही खायला लागली बघा या खाया दही आज. होय होय झालंय आम्ही जेवण. भाऊजीचं काय काम आहे कोणाटा अन्नाकडं.
साखर टाकी त्यात दह्यात.
नको. आंबट झालंय का? तुम्ही घेतलं होतं ना ते?
सकाळ नव्हतं आंबट लागत, आता ह्या टायमाला आंबट लागतं जरा. झालं जेवण मामी?
नाही.
जेवा घे.
मामी बी जेवली भांडी घेऊन गेली.
होय सावल्या बसायला उन्हात फिरू नका.
आज सारी संघ जेवली नाही ती पण.
मामी आल्या भांडण हे भांडण म्हणतो भांडी धुयाला.
नाही आले भांडण करायला सजावायचं.
जावाय सगळं भांडण काय करतंय? जावायला भांडली आणि लेकीला कोण सांभाळाय तुमच्या?
अगं तुझं
दुधावर आहे
होय मामी, अय मामी, जावायला भांडल्या आणि लेकीला कोण सांभाळाय तुमच्या?
जेवाय झालं की नाही तुझं जेवा. म्हणून तर भांडत नाही मग.
असं आहे काय? का तुमची लेक काय वाईट सांभाळले का?
मग काय ती भाकर काय मिळणार एक वाजस तर तुमच्या कामाने तिला
आता बघता की तुम्ही आता तीच खायना ना अजून आमच्यावर टोलवा.
काम आहे लय.
काम काय आता घरातलंच काम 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 रोज सगळ्याच काम असतं या. मग काम ठेवायचं तर खायचं पोटाला मग काम करायचं.
तिला परत काम करू वाटत नाही खाल्ल्यावर.
आणू आलं बघा, आणू आलं. यो यो बाई यो आणू आपली आणू लय गुगराचे आहे.
हळू हळू
दमान दमान. हा टकलं काय करतंय र?
काय करायचंय आता?
इकडे इकडे तिला दही खायचंय सोड.
इतक्या दाटण्यात जाणार मला टकून जाणार.
जा दही खाजा जा, तिच्या जागी असणं सरावं लागतं तुम्हाला.
सर म्हणतं बघ हा ठीक आता टिकून बस.
हा आता टेकून बसा म्हणतोय या. <laughs> लय हुशार आहे ती.
बस इथं दही देत काय आकर खाऊन बघ एक घास. चांगला आहे ना?
चांगलं का
बेड मध्ये शिरू नको, उकडतोय आधीच तर.
लागतंय ग हे कुठे.
तकलीला लागतंय का?
आणू उकाडतंय, जा बाहेर, घरात कशाला बसली?
बापूला कुठे गेला? बाहेर बसला वे.
बापा झोपताय बाहेर म्हणते.
चला या मित्रांनो, आम्हाला तर झाली दुपार जेवाय. तुमचा बी दुसरा टाइम जेवायचा झाला का नाही कमेंट मध्ये सांगा. आणि माझ्याकडे बी या जेवाय माझ्या संगतीला चालतं. बाय.